दिसायला तर खूपच क्यूट होतं. कलर.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज बरेच दिवसानंतर माझ्या जास्वंदाला अशी मस्त टपोरी फुलं उमललेली होती, कारण आता ऊन कमी झालं आहे बघा, आठ दिवस झाले आणि सतत पाऊस चालू आहे, त्याचा परिणाम असेल बहुतेक हा. सो छान फुलं तोडलीत आणि देवपूजाही आठवून घेतली. तुम्हाला आठवत असेल तर आईने हा ड्रेस मथुरा वृंदावनवरनं घेऊन आली होती माझ्या कृष्णदेवांसाठी. तेव्हापासनं आज देवाला दे म्हणजे घालते उद्या घालते करत करत राहूनच गेलं. पण म्हटलं आज फायनली माझं लक्ष गेलं त्या ड्रेसवर आणि म्हटलं हाच ड्रेस आज कृष्णदेवाला मला घालायचा आहे. पण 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 प्रॉब्लेम काय झाला सांगू का? आता मी नेहमी जे ड्रेस कृष्णदेवांसाठी यूज करते ना ते फ्रॉक टाईप असतात, इझिली वेअर केल्या जातात. पण इथे ना हे खालचा पोर्शन वेगळा आणि वरचा पोर्शन वेगळा होता आणि तो नेमका घालायचा कसा हा मोठा प्रश्न मला पडला होता. खूप वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय केलं पण नेमकं काही कळत नव्हतं, कारण यापूर्वी मी खरं सांगते असा ड्रेस बघितलाही नव्हता. पण नंतर लगेच डोक्यात क्लिक झालं, म्हटलं यूट्यूब आहे ना, मग काय लगेच यूट्यूब ओपन केलं आणि माझ्या अपेक्षेप्रमाणे मला त्यावर सोल्युशनही सापडलं. होता एक व्हिडिओ की हा ड्रेस कसा वेअर करायचा, तो बघितला आणि त्यानुसार जे आहे मग कृष्णदेवाला हा ड्रेस घातला. काही नाही, खूपच इझी होतं, पण मला काही ते जमत नव्हतं. पण आता अथक प्रयत्नानंतर थोडी शोधाशोध केल्यानंतर आता जो आहे हा ड्रेस मला प्रॉपर असा कृष्णदेवाला घालता आला. आधी वरचं जे शर्ट होतं ते बघा अशा प्रकारे मस्त त्यांना घालून घेतलं आणि त्यानंतर खालचं जे स्कर्ट टाईप आहे ते सुद्धा घातलं. आणि खरंच इतका सुंदर ड्रेस आहे ना, म्हणजे पहिल्यांदा असा कृष्णदेवाचा ड्रेस आहे जो मला भरपूर आवडला. त्यानंतर हे मुकुटही आईनेच आणलेलं होतं, पण त्याचाही एक प्रॉब्लेम होता, ते खूप मोठं होत होतं. सो विचार करत होते की काहीतरी म्हणजे जुगाड करूयात. सो आठवलं कापूस घालू शकतो आपण, कापूस त्यामध्ये ॲड केला, पण तरीसुद्धा ते मुकुट काही कृष्णदेवाला होतच नव्हतं. शेवटी जे आहे जुनंच मुकुट घातलं आणि इथे जे आहे कृष्णदेवाला हार वगैरे अर्पण करून त्यांचा शृंगार जो आहे मी कंप्लीट केला.
आउट ऑफ डिलिव्हरीचा मेसेज आला की असं वाटतं कधी एकदाचा डिलिव्हरी मॅन येतो आणि आपलं प्रोडक्ट जे आहे आपल्याला देऊन जातो. सो आज पुन्हा जे आहे किचनसाठीच मी जे आहे एक प्रोडक्ट मागवलेला आहे. चला आता तुमच्यासमोरच ओपन करते आहे बरं का. मी सकाळपासून खरं तर या प्रोडक्टची वाट बघत होते मी. सो चला दाखवते तुम्हाला. सो अगेन मी जे आहे किचनसाठीच जे आहे हे एक प्रोडक्ट मागवलेलं आहे. आणि म्हणजे तुम्हाला माहिती आहे माझं किचन मला इतकं जास्त आवडतं आणि ते जास्तीत जास्त सुटसुटीत असावं खरं तर माझी अशी इच्छा असते, पण काही गोष्टी असतात खरंच त्या इम्पॉर्टंट असतात घेणं आणि त्यामुळे आपली कामं बऱ्यापैकी सोपी होतात. आता जाऊ द्या या प्रोडक्टबद्दल बोलू. सो हे मला दीडशे रुपयाला मिळालेलं आहे आणि हे ग्लासचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्लासचं आहे म्हणून मी याला बोलवलेलं आहे. लुकवाईज तर छान वाटत आहे, साईजही मस्त आहे. याला असेंबल करते सर्वात आधी. सो हां सो झालं हे असेंबल, इतकं इझी आहे. सो बघा इतकं इझिली जे आहे असेंबल झालं. काचाचं असल्यामुळे ना मी भयंकर एकतर हॅपी आहे खरं सांगते, आणि युजफुल हे फार आहे. कारण पोळ्यांना बघा आपण ऑइल लावतो तेव्हा हाताने लावावं लागतं किंवा वाटीत घ्यायचं, मग ते काम झाल्यावर पुन्हा ते टाकून द्यायचं किंवा ती वाटी झाकून ठेवायची, म्हणजे एक प्रकारे किचनमध्ये मेस होतोच त्याने. सो हे त्यासाठीच मी बोलवलेलं आहे. इझिली जे आहे याने पोळीला तेलही लावता येतं किंवा तव्यावरही जेव्हा आपण पोळीला तेल लावतो किंवा पराठ्यांना तेल लावतो किंवा असंच काही आपण असंच शॅलो फ्राय करायचं असेल किंवा असं फक्त वरनं त्याला ऑइल वगैरे स्प्रे करायचं असेल त्यासाठी हे प्रोडक्ट खरंच खूप युजफुल आहे. माझ्याकडे याआधीसुद्धा एक प्रोडक्ट असं होतं, ते नंतर दाखवतेच मी तुम्हाला. पण बघा दोन दिवसाआधी पण मी एक प्रोडक्ट तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं, तेही अप्रतिम होतं. पण माझ्याकडे काचेच्या बॉटल्स होत्या म्हणजे तेल ओतण्यासाठी, आणि म्हणजे ते टू इन वन होतं, एकतर तेल ओतूही शकत होतं आणि स्प्रेही करू शकत होतं. पण मला ना ते इतकं म्हणजे युजफुल वाटलं नाही, कारण असे म्हणजे जे फॅन्सी पदार्थ असतात ते आपल्याकडे माझ्याकडे तर फारसे बनतच नाही का वरून त्यावर ऑइल वगैरे स्प्रे करावं लागेल असं, आणि स्प्रे करताना ऑब्व्हियसली ऑइल इकडे तिकडे ओढून मेस झालाच असता. सो ते मी रिटर्न केलं, तेही वन फिफ्टीलाच होतं आणि हेही वन फिफ्टीलाच आहे. पण याचं कसं म्हणजे स्प्रे नाही करावं लागत, हे आपण अशा प्रकारे लावून घेऊ शकतो. त्यामुळे हे मला त्यापेक्षा जास्त युजफुल वाटलं. ते दिसायलाही फार छान होतं, युजफुलही फार होतं तसं तर, पण माझ्याकडे ऑलरेडी बॉटल होत्या, बॉटल नसत्या तर डेफिनेटली मी ते ठेवलंच असतं, कारण खरंच मला खूप आवडलं, ते दिसायलाही खूप सुंदर होतं, युजफुलही होतं. कधीतरी स्प्रे यूज केला गेला असता किंवा नसता, पण ऑइल ओतायला वगैरे तर बेस्ट होतं ते. सो सो असं हे ते म्हणजे मी रिटर्न केलं आणि हे मागवलेलं आहे.
सो काही महिन्यापूर्वी मी हे प्रोडक्ट बोलवलं होतं. दिसायला तर खूपच क्यूट होतं, कलरही मस्त फ्रेश होता, प्लास्टिकचं होतं, पण प्लास्टिक मला बऱ्यापैकी वाटलं होतं. इतकंही काही अगदीच ते चिपचिपणारं किंवा म्हणजे लो प्लास्टिक मला वाटलं नव्हतं. त्यामुळे मी रिटर्न न करता यूज केलं हे. पण झालं काय, एक दिवस मी कढई कढई ठेवली गॅसवर आणि ऑइल ओतलं. त्यात ऑइल जास्त झाल्यामुळे मी लगेच काढलं, म्हणजे मिनटात काढलं बरं का. मला वाटलंही नाही की ते ऑइल गरम झालं असेल आणि यामध्ये ओतल्या गेलं ते. आणि हे खाल्लं ना, याचा शेप बघा हा असा झाला. त्यामुळे आता मी हे यूज करू शकत नाही, कारण हे बसतच, कारण हे असं बसतच नाही. त्यामुळे आता हे वेस्ट झालं. आणि तसंही माहिती आहे का, हे घेतलं ना तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं प्लास्टिक आहे, प्लास्टिक आहे, प्लास्टिक आहे. आणि याचं झाकण बघा, म्हणजे असं हलत होतं, त्यामुळे हे मला तितकंसं म्हणजे हायजेनिकही वाटत नव्हतं. पण याचं झाकण बघा, तुम्हाला दाखवते, छान फिट बसतं. त्यामुळे हे प्रोडक्ट तुम्ही डेफिनेटली बाय करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. चला आता वॉश करून ठेवते हे, म्हणजे संध्याकाळपासून मला यूज करता येईल.
ही सर्व तयारी लगबग दिसते ना, ती मामाच्या घरी जायची एक्साइटमेंट आहे बरं का. बरेच दिवस झाले आरू पिहूचं चालू होतं मामाकडे जायचं जायचं जायचं, पण म्हणजे काही ना काही चालूच होतं. लग्न काय, कुठे बाहेर जायचं, कुठे बड्डेला जायचं, असं तसं म्हणून त्यांचं काही म्हणजे आरोहीच्या पप्पांचं पोहोचून देणं होत नव्हतं. सो आज संडे आहे आणि फायनली आरू पिहू बोलले का तुम्ही आम्हाला सोडून देत नाही तर आम्हीच जे आहे आज मामाकडे बसने जाणार. आणि ही पहिलीच वेळ आहे बरं का की फक्त दोघं भाऊ अकोल्यापर्यंत एकटे जात आहेत. म्हणजे आरोही तशी बसमध्येच जाते नेहमी अकोल्याला, पण असं गावी वगैरे जायची ही तिची प पहिलीच वेळ आहे. जावंसंही वाटत आहे आणि पप्पाला सोडूनही जायचं नाही. बऱ्याचशा त्यांच्या अशा मिक्स इमोशन होत्या. आणि मलाही खरं सांगू का, दोघंही एकसोबत पाठवायला ना जरा जडच जातं, कारण एकटं मग खूप हुरहुर लागतं. सो त्यामुळे माझं चालू होतं, पिहू तू तरी घरी राहा, दोघांपैकी एक राहा, दीदी आल्यावर तू जा. पण पिहूचं असं असतं, जिथे दीदी तिथे मी, आणि आरोहीचंही असंच असतं. सो दोघंही गेलेत. आणि चला आता मला तुमच्यासोबत काहीतरी मस्त एक डी I Y share करायचं आहे. आता इथे तुम्हाला मागे आरू पिहू दिसेल म्हणून कन्फ्यूज अजिबात होऊ नका, कारण ह्या ज्या क्लिप आहेत त्या एक दिवसापूर्वीच्या आहेत. मी तुमच्यासोबत अगरबत्तीचं स्टँड तयार केलेला व्हिडिओ शेअर केलेलाच आहे. त्याच दिवशी मी एक्स्ट्राचीच वॉलपुट्टी म्हणजे भिजवली होती, कारण मला बरेचसे डी I Y बनवायचे होते. कारण बघा, वॉलपुट्टी आणि मी जे आहे ऑइल पेंट यूज करत असते. वॉलपुट्टीही सुकायला वेळ घेते, ऑइल पेंटही सुकायला वेळ घेतो. पण आता कमी पैशात डी I Y बनवायचं म्हटलं तर मला हेच दोन जे आहे बेस्ट ऑप्शन असतात. त्यामुळे आणि मग मला डी I Y share करायचा तर दोन तीन दिवसापूर्वीपासूनच जे आहे या सर्व गोष्टींची तयारीला लागावं लागतं. सो हे काही कुकरचे डबे आहेत माझ्याकडे, म्हणजे यांना छिद्र पडलेले आहेत, बिलकुल मी त्यांना यूज करू शकत नव्हते. सो त्यामुळे मी काय केलं, रँडम असे लायझॉलचे किंवा बॉटलचे जे काही लीड्स माझ्याकडे होते ते फेविक्विकच्या मदतीने आणि सॉरी फेविक्विकच्या नाही एम सीलच्या मदतीने या डब्याला चिपकवून घेतले एक दोन दिवसापूर्वीच, आणि तेही I think मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं.
आणि त्यानंतर आता जो आहे मला ह्या सर्व वस्तू बनवण्यासाठी वेळ मिळाला होता. माझी जे अगरबत्ती स्टँड होतं ते बनवून झालं होतं, ते मी सुकायला ठेवलं. सो माझ्याकडे वेळ होता आणि वॉलपुट्टीही मी एक्स्ट्राची भिजवून ठेवलीच होती. सो लगेचच जे आहे मी त्याचे ना असे छोटे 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 तुकडे करून असे हातानेच गोल गोल फिरवत बॉल बनवून घेतले. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी वॉलपुट्टी आणि पाणी टाकून पातळ अशी पेस्ट बनवली आणि ती या डब्याला लावते आहे आधी. कारण सांगते मी इथे फेविकॉल वगैरे काहीही चिपकवण्यासाठी यूज करत नाही आहे. या वॉलपुट्टीच्याच मदतीने ह्या ज्या सर्व जे बॉल्स बनवले आहेत मी अशा प्रकारे बोटानेच प्रेस करत मी चिपकवून घेत आहे. आणि खूप इझी आहे बरं का. आता तुमच्या लक्षात एवढं येणार नाही, पण बनल्यानंतर बघाल हे खूप सुंदर दिसतं. अतिशय इझी आहे, काही नाही. तो वॉलपुट्टी घ्यायची अशी तिथे ठेवायची आणि बोटाने सरळ प्रेस करत जायचं. मस्त असा जो पानाचा आकार म्हणतो ना आपण तो येऊन जातो आणि दिसायलाही फार सुंदर दिसतं. तर या पूर्ण डब्यावर जे आहे अशाच प्रकारे जे आहे मी वॉलपुट्टीपासनं असे पेटल्स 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 बनवून घेतलेत आणि फायनल लुक तुम्हाला दाखवते आता. बघा इतका सुंदर बनला होता ना, म्हणजे मीही याची कल्पना केली नव्हती, पण खरंच खूप छान दिसत होता असा काहीसा. बरं चला, हे बनवून रेडी आहे, ते आता सुकायला ठेवते. तोवर हा एक दुसरा डब्बा आहे, यावर मी असा विचार करत होते सेम असंच पॅटर्न बनवते, म्हणजे सेम सेम लुक येईल आणि छान दिसेल, म्हणजे दरवाजाच्या दोन साईडला ठेवायला किंवा दोन प्लांटर्स ठेवायला वगैरे. पण नंतर पुन्हा जे आहे माझा विचार बदलला आणि म्हटलं चला आपण ना यावर काहीतरी मस्त फ्लॉवर्स वगैरे बनवूयात. सो वॉलपुट्टीचे ना मी काही पेटल्स असे बनवून घेतलेत. अतिशय इझी आहे बरं का. फक्त वॉलपुट्टी अशी गोल केली आणि बोटाच्याच मदतीने पेटल्स तयार केलेत. पुन्हा एकदा सांगते, माझ्याकडे ना डी आय वाय करायला कोणतेच टूल्स, फॅन्सी किट किंवा फॅन्सी कलर्स किंवा काही काही काहीही नाही. जे काही करायचं ते सर्व माझं इमॅजिनेशन असतं. माझ्या हात सोबत काही सुई, अगरबत्तीच्या काड्या याची त्याची मदत घेऊन जे आहे मी माझे डी आय वाय कंप्लीट करत असते. आणि कारण फायनली जे आहे मी एक हाऊसवाईफ आहे आणि मला माझं घर सजवायला, नीटनेटकं ठेवायला फार आवडतं. आता घर सजवायचं म्हटलं तर तुम्ही बघा ना, एक एक वस्तू तुम्ही ऑनलाईन बघा किंवा डी मार्टमध्ये कोणत्याही शॉपवर जाऊन बघा, चारशे पाचशे तीनशे अशाच असतात. म्हणजे अशा जर आणि असे जर जे मी आज बनवते आहे ना तशा वस्तू तर फारच महाग असतात.
मग अशा वेळेस काय होतं, विनाकारण घरच्यांसोबत एकतर वाद घालावे लागतात, रुसावं फुगावं लागतं, रडावं लागतं, सतत हात पसरावे लागतात आणि ते मला ना नकोसं वाटतं. त्यामुळे मी काही नाही, माझ्याच डोक्याच्या खुरापती एक एक काढत असते आणि त्यानुसार जे आहे मला जशा हव्या असतात ना तशा वस्तू मी बनवत असते. मी काही दिवसापूर्वी अशीच पिंटरेस्ट चाळत होती, मला ना दोन छान फ्रूट बास्केट दिसल्या आणि माझ्या डोक्यात तेव्हाच क्लिक झाला, आपणही अशा फ्रूट बास्केट जे आहेत इझिली बनवू शकतो. आणि तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की काहीतरी मला असं पाहिजे का ते छान बास्केटच्या शेपसाठी. सो काही प्लास्टिकचे बाऊल होते माझ्याकडे, पण प्लास्टिकला काय होतं काही दिवसांनी ना म्हणजे ते वॉलपुट्टी वगैरे सोडायला लागतं. सो ते मला नको होतं. सो हे स्टीलचे डबे होते, वेस्ट होते, खूप दिवसापासून भंगारात पडून होते. सो ते काढलेत वॉलपुट्टीने मस्त बघा किती छान त्यावर असे फ्लॉवर्स वगैरे काढून घेतलेत. कलर मी नेहमी ऑइल पेंटच यूज करत असते आणि तुम्हालाही तेच रिकमेंड करते. हे बघा, ऑइल पेंट वॉलपुट्टी म्हटलं की माहिती आहे का थोडा आपला वेळ जातो, थोडं मेसी मेसी होतो, पसाराही फार होतो, पण माहिती आहे का अगदी कमी स्व म्हणजे पैशामध्ये आपलं डी आय वाय मस्त बनवून तयार होतं. आता हेच डी आय वाय मी जर म्हणजे क्ले आणि ॲक्रेलिक कलरने बनवलं असतं ना तर एका दिवसात बनवून तयार झालं असतं. पसारा घाण काही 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 होत नाहीत, इवन हातही भरत नाहीत. पण माहिती आहे का पैसे किती लागतात त्याला. आता इतकं जितकी मी वॉलपुट्टी यूज केली तितका जर क्ले यूज करते म्हटलं असतं तर शंभर रुपयापर्यंत झाला असतं. आणि ॲक्रेलिक कलरही तसा फारसा महाग नसतो, दहा एम एलची बॉटल फक्त वीस रुपयाला येते, पण तो भरपूर लागतो आणि म्हणजे ऑइल पेंटपेक्षा तरी महागातच पडतो असं मला तरी वाटतं. शिवाय मग त्यावर वॉर्निश लावा, असं करा तसं करा, भरपूर गोष्टी असतात. म्हणून मी सरळ सरळ ऑइल पेंट यूज करत असते. ऑइल पेंटचा हा पन्नास एम एलचा जो डबा दिसतोय पन्नास साठ रुपयापर्यंत येऊन जातो, पण इतके सारे डी आय वाय होतात ना याने की काय सांगू. शिवाय सरळ ते डी आय वाय तुम्ही पाण्याखाली वॉश करू शकता, इतकं सर्व काही सोपी असतं. त्यामुळे मला ऑइल पेंटनं फार आवडतात. हो, त्यामध्ये जास्तीचे शेड नसतात, मग मिक्स मॅच करून आपल्याला शेड वगैरे बनवता येतात. आता हाऊसवाईफ आहात, नसतात आपल्याकडे पैसे, तेव्हा असे छोटे मोठे जुगाड करूनसुद्धा आपण आपलं घर मस्त सजवू शकतो. सो बघा कसं वाटलं. आता असं जर एखादं ट्रे म्हणा किंवा बास्केट म्हणा मार्केटमध्ये विकत घ्यायला गेलं की किती पैसे लागतात बरं का, म्हणजे पैसेही जातात आणि जेव्हा आपण स्वतः एखादी गोष्ट बनवतो त्याचा आनंद तर काही वेगळाच असतो. दोन्हीही जे आहेत ना डी आय वाय इतके सुंदर दिसत होते की कायच सांगू. आता खरं तर संध्याकाळ झाली होती, त्यामुळे मला इतकंसं व्यवस्थित बहुतेक नाही शूट करता आलं, पण खरं सांगते जितकं तुम्हाला असं व्हिडिओ दिसते आहे ना त्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर दिसत होतं. या बास्केटचा उपयोग तुम्ही ॲज अ प्लांटर स्टँड करू शकता किंवा बघा इथे मी हे जे प्लांटर दिसत आहेत ना हे सुद्धा असेच कुकरच्या डब्यांपासूनच बनवलेले आहेत. यामध्ये तुम्ही डायरेक्ट प्लांट लावू शकता, टेबलवर डेकोरेट करू शकता, त्यामध्ये फ्लॉवर ठेवू शकता, कॅन्डल ठेवू शकता किंवा मग किचनमध्ये जे मसाल्यांचे छान छोटे छोटे काचेच्या बॉटल्स असतात ते ठेवू शकता, फ्रूट्स ठेवू शकता, व्हेजिटेबल्स ठेवू शकता, अगदी कशाही प्रकारे उपयोग करू शकता. सो चला, मी तर मस्त वेगवेगळ्या प्रकारे याचा उपयोग करून माझं घर मस्त सजवणार आहे. आणि तुम्हालाही जर माझ्यासारखं असं स्वस्तात मस्त घर सजवायचं असेल तर खरंच हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी फार युजफुल ठरणार आहे. सो चला, या छान अशा डी I वायसोबत आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा आणि या व्हिडिओ थ्रू तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. उद्या भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.